कायमस्वरूपी उपलब्ध आहे. म्हणजे तिने मला कधी फोन केला आणि मी असं नाही असं नाही आणि कुठले कधी मी गटतट बघितलेलं नाही. मागच्या ह्याच्यात मी मांडलेलं आहे विजन की बाबा मला शैक्षणिकदृष्ट्या जिल्हा परिषद शाळा दुरुस्त करायची. तुम्हाला विकासासाठी माणूस पाहिजे आहे का शोसाठी पाहिजे हे तिने ठरवायचं. आणि
जिल्हा परिषद निवडणुकीची धामधूम अत्यंत शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. अनेक उमेदवार आपल्या मतदारांना भेटीगाठी घेण्याची, त्यांचे संपर्क साधण्यासाठी धावपळ चालू आहे. अशाच एका प्रचारसभेमध्ये सडोली चे जिल्हा परिषद उमेदवार माननीय स्वरूपसिंह पाटील आपल्यासोबत आहेत. नेमकं जाणून घेऊया की मतदारांशी भेटीगाठी घेत असताना मतदारांच्याकडून काय भावना आहेत आणि एकंदरीत त्यांच्या मतदारांना पोहोचण्यासाठी काय विजन असणार आहे या सडोली जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा पंचायत समिती मतदारसंघ असेल, काय भावना आहेत पाटील साहेब?
लोकांची आम्ही आता घरोघरी जाऊन भेट घ्यायला आलो आहे, चांगला प्रतिसाद आहे. मी आता मागच्या मुलाखतीत पण दिलेलं आहे थोडीफार माहिती की आम्ही जे काय ज्या ज्या सुविधा अपुऱ्या आहेत, म्हणजे ज्या आम्हाला कराव्या लागणार आहेत किंवा शैक्षणिकदृष्ट्या असतील किंवा तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं असतील, त्या आम्ही बाईटमध्ये दिलेल्या आहेत. आता आम्हाला काय करावं लागते, लोकांना आश्वासित करावं लागते की बाबा आम्ही हे तुम्हाला करू शकतो आहे. एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, विद्यमान आमदार आमचे नरके साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही काय असेल जे लोकांच्या काही अडीअडचणी असेल त्याच्याशी आम्ही बांधील राहून आम्ही त्यांना काम करून देण्याचं आश्वासन देत आहे. ते मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे.
खरं म्हणजे आपल्याला संपूर्ण आपल्या घरातून सामाजिक आणि राजकीय वारसा आपल्याला मिळालेला आहे. आपली सुयोग चाचा म्हणून आपल्याला ओळखलं जातं. काय नेमकी काय याच्यामध्ये काय भूमिका आहे, लोकांना चाचा म्हणून काय आवडतं?
आता लोकांच्यासाठी आम्ही तरुण वर्गासाठी मी कधी कायमस्वरूपी उपलब्ध आहे. म्हणजे तिने मला कधी फोन केला आणि मी असं नाही असं नाही आणि कुठले कधी मी गटतट बघितलेलं नाही. आतापर्यंत माझ्याबरोबर तरुण पोरांचा इतका प्रतिसाद आहे की मी त्यांच्यासाठी अहोरात्र राबलेलो आहे. म्हणजे तिने काहीही काम सांगितलं मी नकार असा कधी दिलेला नाही. आणि मुलांच्या बाबतीत काय माहीत आहे का, मला जरासं आवडच आहे त्या मुलांच्याबरोबर की कसलीही हे असू दे, मुलं माझ्या बाबतीत तरी मला घरी ओढून नेणे किंवा चाचा या घरी असा त्यांचा जरासा चांगला प्रतिसाद दिसायला लागला यावेळी फिरताना.
आता तुम्ही सांगितलं की युवक वर्गाचा आपल्याला खूप पाठिंबा आहे. खरं तर हा संपूर्ण शेतीप्रधान असा भाग आहे. या ठिकाणी इंडस्ट्रीज किंवा औद्योगिकरण होणं गरजेचं आहे किंवा येणारे आता आप जसं सांगितलं की आता सरकार Mahayuti चं आहे, राज्यात आहे, देशामध्ये आहे, ह्या भागामध्ये औद्योगिकरण होणं गरजेचं आहे किंवा काय प्रयत्न करणार का आपण तसं?
आता मी मागच्या ह्याच्यात पण सांगितलेलं आहे की आपल्या पलीकडंच कागल मतदारसंघ आहे, त्यांनी त्या गटात आता जर राजकारण जरी असलं तर त्यांनी 4 गट आहेत, 4 गटाचे आणि 4 साखर कारखाने उभा केले, बँका उभा केल्या, लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. परत प्रयत्न करून त्यांनी MIDC नेली. आता माझा पण तसाच प्रयत्न आहे की मी आमदार साहेबांच्या बरोबर बोलून घेऊन सांगितलेलं आहे की आपलं सरकार आहे, आपला पालकमंत्री आहेत, आपण ते काहीतरी प्रयत्न करून आमच्या इथं रोजगार, आता आमचा भोगावती साखर कारखाना कौलोकर घराण्यानं केलेला आहे, खरं जरा असं त्याच्यावर आर्थिक अडचण झालेली आहे, त्यामुळं माणसांच्यासाठी काहीतरी आम्हाला इथं तरुण वर्गासाठी रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आता मी मागच्या ह्याच्यात मी मांडलेलं आहे विजन की बाबा मला शैक्षणिकदृष्ट्या जिल्हा परिषद शाळा दुरुस्त करायच्या आहेत, कारण की गोरगरिबाची मुलं तिथं शिकणार.
त्यांची फिजिकल फिटनेस असली की शैक्षणिक पात्रता वाढली की ती मिलिटरीत असतील किंवा पोलीस भरती जाऊ शकतात. पण पहिला दृष्टिकोन माझा तिकडे राहणार की जिल्हा परिषद शाळा व्यवस्थितरित्या त्याच्यावर काय नवीन काय करता येते का, अत्याधुनिक हां
आधुनिकीकरणासाठी प्रयत्न करा.
करण्यासाठी. हो.
खरं म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि आत्ता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आपल्या पक्षाचे प्रमुख यांनी महिलांसाठी त्या कालावधीमध्ये महिलांसाठी किंवा आत्तासुद्धा ते काम करत आहेत. लाडकी बहीण योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल, मोफत शिक्षण असेल किंवा महिलांसाठी STत मोफत प्रवास असेल, ह्या भागामध्ये फिरताना अशा लाडक्या बहिणींचा काय आपल्याला काय प्रतिसाद भेटतो कसा?
आता मला मी बघितलं आहे की जाऊन पोचलं की ते म्हणतात की आम्हाला कळतं आहे, आम्हाला आजपर्यंत आमच्या घरच्यांनी कधी आमच्या खात्यावर पैसे ठेवलेले नाहीत, खरं हे मग आमच्या शिंदे साहेबांनी ही योजना केल्या त्यामुळे लाडका भाऊ असाच त्यांचा उच्चार करतात आणि म्हणजे त्यांच्यामुळं आमच्या खात्यात पैसे राहायला आम्हाला स्वतःच्या खर्चासाठी काहीतरी करता यायला लागले, त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे त्यांचा पण.
आता ह्या निवडणुकीच्या निमित्ताने 9 वर्षापासून आता इलेक्शन होते, कोणकोणती विकासाची कामं ह्या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत आणि आपलं काय विजन आहे, प्राधान्य कोणत्या कामाला देणार सध्या?
बरीचशीच कामं आता मी मध्ये बोललेलो होतो की कांचनवाडी चापोडीचं ते धरण आहे, ते धरणाचं असेल किंवा वरनं आमच्या मांजरवाडीपासून हसूरपर्यंत एकच वैद्यकीय दवाखाना आहे, परत ते शिरोली एक आहे, त्यामुळं इथंपर्यंत काय आरोग्याची सुविधा जरा उपलब्ध कमी आहे. म्हणजे काय वयस्कर लोक असतील किंवा या डिलिव्हरीच्या ह्याच्या पेशंटांच्या अत्याधुनिक दवाखाने करण्याचे आणि रस्त्याचे काय बऱ्यापैकी आमदार साहेबांनी आता धरलेलंच आहे, नवीन याच्यात कामं धरलेले आहेत आणि किरकोळ किरकोळ जे विषय आहेत आमच्या डोक्यात ते आम्ही आमदार साहेबांच्या कानावर घालून तत्पूर्ती करणार आहे, त्या पूर्तता करणार आहे. ते हे परवा एक आम्ही इथं लोकांनी बाईट दिलेलं इथं की त्यांना धरणाचा एक प्रश्न आहे, म्हणजे ते दोन्ही आमदारांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले काय झाले नाही. आता आमच्या ह्या विद्यमान आमदारांच्या प्रयत्नातून आम्ही ते जे गाडगुणवाडी शेकेवाडी धरणाचा एक प्रस्ताव तयार करून ती करून घ्यायच्या ह्याच्यात आहे आम्ही आमदार साहेब.
काय आव्हान कराल मतदारांना, आता काय आव्हान कराल?
हे तुम्हाला विकासासाठी माणूस पाहिजे आहे का शोसाठी पाहिजे आहे हे तिने ठरवायचं आणि तिने आम्हाला ह्यावेळी सहकार्य करून आमचे आमदार असतील किंवा आमचे पालकमंत्री असतील किंवा आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून तुम्हाला विकासाच्या दिशेकडे नेण्याचं आम्ही काम करणार आणि सडोली जिल्हा परिषदला जर तिने आम्हाला संधी दिली तर विकास करून मतदारसंघाचा कायापालट करणार आम्ही.